Mohammed पैगंबर यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्यावर अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. श्रीरामपूर तालुक्यातील सरलाबेटचे रामगिरी महाराज यांनी नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावात अखंड हरिनाम सप्ताहाच्या जाहीर प्रवचनात इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनचरित्रावर चुकीचं आणि आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटतायत. त्यांनी केलेल्या वक्तव्याचा अहमदनगर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करून रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. याबाबत साहेबान जागीरदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रामगिरी महाराज यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर रामगिरी महाराज यांनी केलेल्या वक्तव्यावरून राज्यभरातील मुस्लिम समाज बांधव आक्रमक झाला असताना या प्रकरणाचा खुलासा करताना महंत रामगिरी महाराज यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, आपला धर्म आणि संस्कृती शांततेच्या मार्गाने चाललेत, पण कुणी शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला तर अशा वेळी आपण देखील प्रत्युत्तर देण्याची तयारी ठेवावी. या दृष्टिकोनातून आम्ही जे काही बोललो ते बोललो. आमचा उद्देश हाच आहे, हिंदूंनी मजबूत आणि संघटित राहावं. असंघटितपणामुळे आजपर्यंत फायदा घेतला गेलाय. जे असेल ते असेल, गुन्हा दाखल झाला असेल, नोटीस येईल तेव्हा बघू, अशी प्रतिक्रिया महंत रामगिरी महाराज यांनी दिली आहे. तसेच बांगलादेशमध्ये जो प्रकार घडला, आज कोट्यावधी हिंदूंवर अत्याचार सुरू आहे. बांगलादेशात एका महिलेवर तब्बल तीस जणांनी बलात्कार केला. कोटी दीड कोटी लोक भारताच्या सीमेवर उभे आहे, आम्हाला भारतात आश्रय द्या असं ते म्हणतायत. त्यामुळे आम्ही प्रतिक्रिया देताना सांगितलं की हिंदूंनी देखील मजबूत राहायला हवं. बांगलादेशात जे घडलं ते उद्या आपल्या इथं घडायला नको. अन्याय करणारा जसा अपराधी असतो तसा सहन करणारा देखील अपराधी असतो. त्यामुळे आपण अन्यायाला प्रतिकार केला पाहिजे, असं महंत रामगिरी महाराज यांनी या प्रकरणाबाबत बोलताना सांगितलंय. Bureau report, news today twenty four.